नमस्कार मित्रांनो, दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आहे तुमचा मित्र राजू. जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून अपलोड होणाऱ्या व्हिडिओची प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत जाईल. गेल्या काही दिवसापासून व्हिडिओज वेळेवर अपलोड होत नाहीत, त्याबद्दल मी दिलगीर व्यक्त करतो. माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांपर्यंत ही माहिती पोहोचवा, कारण हा व्हिडिओ प्रत्येक दिव्यांगांपर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक दिव्यांगांना. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे, पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आंदोलन करण्यात आलं होतं मुंबई येथे. मंत्रालय आमदार निवास आकाशवाणी समोर हे आंदोलन पार पडलेलं आहे. धो धो पावसामध्ये हे आंदोलन पार पडलेलं आहे. अशा वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी मंत्री अब्दुल सत्तार यांना आदेश दिले की दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये वाढ करा म्हणून. पण या आंदोलनाच्या वेळी चर्चा झाली असता मंत्र्यांना प्रश्न विचारला गेला होता की दिव्यांगांची पेन्शन सहा हजार रुपये होईल का? तर या मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की पेन्शनमध्ये वाढ होईल, पण किती होईल? आणि त्यांनी तारीख पण दिलेली होती, तीस सप्टेंबर सोमवार दोन हजार चोवीस या दिवशी कॅबिनेट मंत्रिमंडळाची एक बैठक पार पडलेली आहे. त्या बैठकीमध्ये तरी हा प्रश्न सोडवला गेला नाही. बघूया, आज एक कॅबिनेट मंत मुख्य सॉरी कॅबिनेट मंत्रिमंडळाची एक बैठक आहे. त्या बैठकीमध्ये आज काय होतंय हे आपण बघूया. पण मला तरी असं वाटतं, माझ्यासोबत बरेचसे असे दिव्यांग बांधव आहेत, त्यांच्या मनामध्ये पण एक प्रश्न आहे, तोच प्रश्न मी आज इथे विचारत आहे. जी योजना जुलै महिन्यामध्ये सर्वसामान्य महिलांकरिता आणण्यात आलेली आहे, त्यामागचा उद्देश काय असू शकेल हा आमचा प्रश्न आहे. जर सर्वसामान्य धडधाकट लोकांना जर योजना मिळत असतील तर मग आमच्यासारख्या दिव्यांगांना, तुमच्या आमच्यासारख्या दिव्यांगांना पेन्शन वाढ का नाही होऊ शकत?
लाडक्या बहीण योजनेमध्ये लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्यामध्ये एकतर दुसऱ्या आठवड्यात किंवा शेवटच्या आठवड्यात प्रत्येक महिन्यात म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट या दोन महिन्यामध्ये सांगितलेल्या तारखेला पैसे मिळालेत. पण दिव्यांगांना पेन्शन मिळते पंधराशे रुपये. मग दिव्यांगांचं पेन्शन तीन तीन चार चार महिने का अडवून ठेवता? दिव्यांगांना वेळेवर पेन्शन का नाही मिळत? सर्वसामान्य लोक तर काम करून पालनपोषण रोज मजुरी करून घरगृहस्थी चालू शकतात. मग अशा वेळेला दिव्यांगांनी कुणाकडे मागणी करावी आणि दिव्यांगाने स्वतःचं घर कसं चालवावं, हा फार मोठा प्रश्न आहे. का दिव्यांगांना जगण्याचा अधिकार नाही? का दिव्यांगांना भरण्यासाठी पोट नाही? का त्याला घरगृहस्थी नाही? का त्याच्या मुलाबाळाला शिक्षणासाठी, पत्नीच्या खर्चासाठी घरामध्ये बरंच काही लागतं, जसे की गॅस भरण्याकरिता, लाईट बिल आणि घरामध्ये राशन घेण्याकरिता सुद्धा पैसा वेळेवर नसतो. बरेचसे दिव्यांग बांधव असे आहेत त्यांच्या घरामध्ये काहीही नाही. मग अशा वेळा अशा वेळी दिव्यांगांनी करावं तरी काय? असे बरेचसे प्रश्न आहेत मित्रांनो, पण या प्रश्नाला उत्तर अजून तरी मिळालेलं नाही. दिव्यांगांची पेन्शन सहा हजार रुपये जर झाले तर प्रत्येक दिव्यांग बांधव आज सुखी होईल. माझी नम्र विनंती आहे महाराष्ट्र शासनाला की दिव्यांग बांधवांच्या पेन्शनमध्ये वाढ करा, पुण्य मिळेल. धन्यवाद.
भाजी खायचा.